घोडबंदर रोड परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास एका अमराठी व्यक्तीने राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर अध्यक्ष श्री अविनाश जाधव यांच्या विरोधात अनुदार उद्गार काढले. हे घटना समजल्यानंतर आज कासारवडवली पोलीस स्थानकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला आणि या युवकाला बेदम चोप दिला. अशा प्रकारे राज ठाकरे यांच्यावर जर कुणीही चुकीच्या पद्धतीने टीका केली तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक सोडणार नाहीत, असं यावेळेस अविनाश जाधव यांनी सांगितलं. निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने मराठी अमराठीचा वाद लावून देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असते आणि अशाच पद्धतीने आपल्या म झोळीमध्ये जास्तीत जास्त मतांची बेगमी करण्याचा प्रयत्न करत असते, अशी टीका देखील अविनाश जाधव यांनी केली आहे. निवडणुका असो अथवा नसो, राज ठाकरे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने केलेली टीका खपवून घेतली जाणार नाही. जगाच्या पाठीवर टीका करणारा कुठेही असो, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते शोधून प्रसाद देतील, असा इशाराच अविनाश जाधव यांनी दिला आहे.
आज अ, ठाण्याच्या चितळसर पोलीस स्टेशनला आहे. काल रात्री एक घटना घडली आणि त्या घटनेत एका मराठी मुलाने एका भैयाला अ, दम द्यायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याने सन्माननीय साहेबांबद्दल वाईट शब्द काढण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून आम्ही त्याला शोधत होतो. त्याच्या घरापर्यंत आमची लोकं पोचायच्या आधीच दोन मिनिटं आधी पोलीस तिथे पोचले होते. तो पोलिसांच्या ताब्यात मिळाला. कालांतराने त्याला इथे चितळसर पोलीस स्टेशनला आणलं. आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आम्ही चितळसर पोलीस स्टेशनला आलो. चितल चितळसर पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांनी त्याला चांगला चोप दिलाय. मी परत सांगतो, महाराष्ट्रात माज दाखवू नका. सन्माननीय राजसाहेबांच्या विरोधात बोलला ते बघा, निवडणुका येतील जातील, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचा विजय पण राजसाहेब आहे, आमचे पराभव पण राजसाहेब आहेत. साहेबांबद्दल जर कोणी बोलायचा प्रयत्न केला तर त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि त्याच्यामुळे उरलेले जेवढे भैये आहेत त्यांना ही आमची ताकीद आहे की जर साहेबांसोबत संदर्भात बोलायची हिंमत केली तर तुम्हाला धडा महाराष्ट्र सैनिक शिकवेल. ठाण्यातल्या प्रत्येक युपी बिहारच्या नागरिकाला सांगतो की याच्या पुढे जर सन्माननीय राजसाहेबांबद्दल वाईट बोलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.